राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या घरीही लाडक्या गणरायाचं आगमन झालं मालेगावच्या सोयगाव भागातील निवासस्थानी दुपारी मंत्री भुसे यांनी सपत्नी गणरायाची मनोभावी आरती करून दोन्ही मुले सुना कुटुंबियांसह विविध मंगलमय वातावरणात श्री गणेशाची प्रतिष्ठापना केली देशाचा पोशिंदा शेतकरी देशाचे सीमेचे रक्षण करणारे जवान तसंच भुसे मंत्री असलेल्या शालेय शिक्षण विभागाचा आकर्षक देखावा गणपतीभोवती मांडण्यात आलाय मंत्री भुसे यांनी राज्यातील तमाम जनतेला श्री गणेशोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या तर राज्यातील गोरगरीब जनता कष्टकरी शेतकरी वर्गाला न्याय मिळवून दे तसंच सर्वांना सुखी ठेव असं श्री गणेशोत्सवाच्या निमित्तानं मंत्री भुसे यांनी गणेशाला साकडं घातलं या भूतलावर दर सालावादाप्रमाणे गणपती बाप्पाचं आगमन अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये झालेलं आहे आपण सर्वांनी अतिशय उत्स्फूर्तपणे गणपती बाप्पांचं स्वागत केलेलं आहे आता जिथपर्यंत आपल्या विभागाचा विषय आहे तर येणाऱ्या काळामध्ये या राज्यातील गरीबातल्या गरीब कुटुंबाच्या गरीब पालकांच्या पाल्यांना अतिशय गुणवत्तापूर्ण आनंददायी शिक्षण मिळालं पाहिजे तो विद्यार्थी येणाऱ्या काळामध्ये त्याच्या पायावर सक्षमपणे उभा राहू शकला पाहिजे आणि आपल्या विभागाचं ब्रीद आहे राष्ट्रप्रथम तो प्रखर देशभक्त घडला पाहिजे आणि म्हणून महाराष्ट्रातील तमाम आमचे शिक्षक बंधू भगिनींच्या माध्यमातून विभागाच्या सर्व टीमच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री महोदय माननीय उपमुख्यमंत्री महोदयांना अपेक्षित असलेलं कार्य पुढे नेण्याचा संकल्प आजच्या या शुभ दिवसाच्या निमित्ताने आम्ही सर्व विभागाच्या वतीने करतो आहोत मला वाटतं की मी तर दोन दिवस मुंबईला होतो परंतु घरातील सुनबाई महोदयांनी आणि परिवाराने आणि त्या सर्व टीमने आ, या ठिकाणी काल रात्री मी उशिरा आलो परंतु सकाळी बघितल्याच्यानंतर मलाही आनंद झाला की चला आपलं संपूर्ण कुटुंब आणि सर्व मित्रपरिवार थी ही तीन पुढे नेतो आहे मलाही काही आनंद झाला आणखी काही सूचना त्याच्यामध्ये आपल्याला करायच्या आहेत ज्या पद्धतीने ग्रामीण भागातल्या शेतकरी बांधवांच्या पासून सैनिकाच्या पासून छत्रपती शिवाजी महाराजांना आदर्श मानत हे कार्य आपल्याला पुढं न्यायचं आहे तर त्यासोबतच येणारा ए आयचा माध्यमांच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला ग्रामीण भागाच्या पासून तर शहराच्या सर्व विद्यार्थ्यांना पुढं न्यायचं आहे जसं मी बोललो की खेड्यापाड्यातील ग्रामीण भागातील गोरगरिबांच्या मुलांना या स्पर्धेच्या युगामध्ये ते सक्षमपणे टिकले पाहिजेत त्यांनाही गुणवत्तापूर्ण आनंददायी शिक्षण क्वालिटी एज्युकेशन मिळावलं पाहिजे आणि म्हणून जिल्हा परिषदची शाळा ही आमचं दैवत आहे विद्यार्थी हा आमचा दैवत आहे आणि या दैवताच्यासाठी जे जे काही करावं लागेल येणाऱ्या काळामध्ये ते होताना आपल्याला त्या ठिकाणी दिसून येईल आपण जर बघितलं असेल तर चालू वर्षाच्या विद्यार्थ्यांच्या पहिल्या प्रवेशाच्या दिवशी शैक्षणिक वर्षाचं स्वत महामहीम राज्यपाल महोदय माननीय मुख्यमंत्री महोदय माननीय उपमुख्यमंत्री महोदयांच्या पासून स्थानिक पातळीवरच्या सर्व लोकप्रतिनिधींच्या पर्यंत सर्वांनी अतिशय उत्स्फूर्तपणे विद्यार्थ्यांचं पहिल्या दिवशी नागरिकांनी सुद्धा स्वागत केलं त्यांना शुभेच्छा आशीर्वाद दिलेले आहेत पंधरा ऑगस्टचा जो काही कार्यक्रम आपला स्वातंत्र्य दिवस उत्साहपूर्ण वातावरणामध्ये साजरा केला गेला आपण बघितलं असेल देशभक्तीपर गीतांवर कवायत या माध्यमातून अतिशय उत्स्फूर्तपणे संपूर्ण राज्यामध्ये तोही कार्यक्रम त्या ठिकाणी संपन्न झाला आणि असे एक ना अनेक कार्यक्रम आणि उपक्रम येणाऱ्या काळामध्ये आपल्याला सर्व माध्यमांच्या शाळेमध्ये होताना दिसून येतील मुंबईकडे धरांगे पाटील साहेबांना मी विनंती आवाहन करेन आपल्या मागण्या रास्त आहेत याबद्दल कोणाचंही दुमत असण्याचं काही कारण नाही परंतु आ, मुंबई कोकण आपल्या महाराष्ट्रामध्ये आपल्या देशात जगाच्या पाठीवर गणपती बाप्पांचा हा उत्सव अतिशय उत्स्फूर्तपणे आपण सर्वजण मिळून त्या ठिकाणी साजरा करत असतो आणि म्हणून या कालावधीमध्ये आंदोलनाच्या पेक्षा चर्चेच्या माध्यमातून ते जर पुढे आले तर निश्चितपणे मला विश्वास आहे की चर्चेतनं एक समाधानकारक तोडगा त्या ठिकाणी निघू शकतो ನ್ಯೂಸ್ ಬ್ಯೂರೋ ಕಸ್ಮಾತೆ ಅಪ್ಡೇಟ್ ಮಲೆಗ